कांदा कधी ग्राहकांना रडवतो तोच कांदा कधी शेतकऱ्यांना रडवतो, तर तोच कांदा कधी मोठमोठ्या नेत्यांना देखील रडवतो. हे मात्र काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं अजिबात नाही, कारण याच कांद्याने यंदा लोकसभा निवडणुकीत अनेक मोठमोठ्या नेत्यांना घरचा रस्ता दाखवलाय. याच कांद्यावरून गेल्या काही काळापासून गोंधळ देखील उडालेला आपल्याला पाहायला मिळत होता. पण आता कुठेतरी शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारात समाधानकारक भाव मिळत आहे. सध्या कांद्याच्या दरात वाढ होत आहे. पण दरात वाढ झाली म्हटलं की शेतकऱ्यांच्या हातात चार पैसे यायला लागला की सरकार काही ना काहीतरी पाऊल उचलणार आणि दर काहीही करून नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करणारच. यावरून सरकारचे आयात निर्यात धोरण सतत बदलत असते. नेमकं सरकारने आता विधानसभा निवडणुकीदरम्यान काय वेगळं पाऊल उचललंय याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओत. नमस्कार, मी पराग, AgriCola चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही कायम शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शेतीविषयक बाजारभावाचे व्हिडिओ घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्ही देखील ते व्हिडिओ रोज पाहत असालच. पण तुम्ही चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे कांदा पिकाचा एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सुरुवातीला पाहूयात गेल्या एका वर्षापासून कांद्याबाबतीत काय हालचाली सुरू आहेत. गेल्या वर्षी कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले होते. भाव वाढले हे लक्षात येताच भाव कमी करण्यासाठी सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये कांद्यावरती निर्यात बंदी घातली आणि कांद्याचे भाव कमी होण्यास सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीदरम्यान ग्राहकांना स्वस्त दरात कांदा मिळावा यासाठी सरकारने हा निर्णय घेतला होता. ही बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सरकारने घेतली होती. पण एकतीस मार्च अगोदरच सरकारने ही बंदी अनिश्चित काळासाठी वाढवली. निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी वाढवली म्हटल्यानंतर व्यापारी बंदी हटवण्यासाठी विनंती करत होते. शेतकरी प्रचंड राग सरकारवरती दाखवत होते. शेतकऱ्यांच्या कांद्याला अगदी कवडी मोलाचा भाव मार्च महिन्यात मिळत होता. शेतकऱ्यांचा कांदा चाळीत सडून जायला लागला होता. कांदा रस्त्यावरती फेकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली होती. त्यावेळी पुन्हा निवडणुका लक्षात घेता सरकारने चार मे रोजी निर्यात बंदी अखेर उठवली. पण सरकारने कांदा निर्यातीवरती चाळीस टक्के निर्यात शुल्क लावण्याचा निर्णय घेतला होता. म्हणजे सरकारने दिलासा दिला, पण कांद्याच्या किमती वाढू नये यासाठी देखील सरकारने काळजी घेतली होतीच. त्यानंतरही कांद्याची किंमत फारशी काही वाढली नाही. निर्यात बंदी कुठल्याही अटी न लावता उठवण्याची अशी विनवणी शेतकऱ्यांनी केली होती. पण सरकारने कांदा निर्यातीवरती चाळीस टक्के निर्यात शुल्क लावण्याचा निर्णय घेतला होता. म्हणजे सरकारने दिलासा दिला, पण कांद्याच्या किमती वाढू नये यासाठी काळजी देखील घेतली. त्यानंतरही कांद्याची किंमत ही फारशी काही वाढली नाही. निर्यात बंदी कुठल्याही अटी न लावता उठवावी अशी विनवणी शेतकरी करत होते, पण अजूनही सरकारने निर्यात बंदी उठवली नाही. हळूहळू आता कुठेतरी कांद्याच्या किमती वाढायला लागल्या, कुठेतरी शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळायला लागला. पण लोकसभेत सरकारच्या धोरणांमुळे सरकारला शेतकऱ्यांचा प्रचंड राग मात्र सहन करावा लागला. विधानसभा निवडणुकीत पुन्हा फटका बसू नये म्हणून केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने दिनांक तेरा सप्टेंबर रोजी कांदा निर्यातीवरील पाचशे पन्नास डॉलर प्रति मेट्रिक टन असलेले निर्यात मूल्य हटवण्याचे नोटिफिकेशन जाहीर केले. त्यानंतर पुन्हा रात्री अकराच्या सुमारास नोटिफिकेशन काढून कांद्यावरील किमान वीस टक्क्यांनी घटवण्याचे जाहीर केले. सरकारच्या निर्णयानंतर लासलगाव बाजार समिती पुन्हा कांद्याचे दर जवळपास चारशे रुपयांची वाढ झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानकारक वातावरण होतं आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला काहीसा समाधानकारक बाजारभाव मिळायला लागला. नेमकं किती दर कांद्याला मिळत आहे तर तेही सांगतो. सध्या सप्टेंबर महिन्याच्या शेवटी कांद्याला बाजारात सरासरी पाच हजार रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. पिंपळगाव बाजार समितीत सरासरी चार हजार सहाशे रुपये भाव मिळत आहे. लासलगाव बाजार समितीत कांद्याला सरासरी चार हजार दोनशे रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये तीन हजार चारशे रुपयांपर्यंत भाव मिळतोय. अहमदनगर बाजार समितीमध्ये सरासरी चार हजार रुपये भाव मिळत आहे. तर पुणे बाजार समितीत सरासरी चार हजार तीनशे रुपये भाव कांद्याला मिळत आहे. बाजारात कांद्याची आवक देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शेतकऱ्यांना आता कुठेतरी कांद्याला चांगला भाव मिळायला लागलाय. पण शेतकऱ्यांच्या खिशात चार पैसे येत आहेत म्हटल्यानंतर पुन्हा एक निर्णय सरकारनं घेतलाय. कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढल्याने सरकारने अफगाणिस्तानचा लाल कांदा आयात केला आहे. भारतात कांद्याचे वाढत असलेले दर आणि अफगाणिस्तानमध्ये घसरलेले दर याचा फायदा घेत खाजगी व्यापारी कांदा भारतात आणून मालामाल बनू पाहत आहेत. दरम्यान सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. कांद्याची आयात न थांबवल्यास नाशिक व अहमदनगर जिल्ह्यात मंत्र्यांच्या गाड्यांवरती कांदे फेकू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी दिला आहे. लोकसभा निवडणुकीत कांदा मुद्द्यावरून सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागले होते. आता विधानसभेच्या तोंडावरती पुन्हा अफगाणिस्तानचा कांदा सरकार आयात करतंय. त्यात आता देशातील झारखंड, महाराष्ट्र, हरियाणा यांसारख्या राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. त्यामुळे निवडणुका लक्षात घेऊन सरकारने पुन्हा एक निर्णय घेतला आहे. सरकारने कांद्याच्या वाढत्या दरापासून ग्राहकांना दिलासा देण्यासाठी यंदाही प्रयत्न सुरू केला आहे. देशाच्या ग्राहक व्यवहार मंत्रालयाने केवळ पस्तीस रुपये प्रति किलो दराने कांदा विक्री सुरू केली आहे. यामध्ये सरकारने दिल्ली एन सी आर ते चेन्नई, जयपूर, रांची, कोलकाता अशा ठिकाणी फक्त पस्तीस रुपये किलो दराने कांदा उपलब्ध करून देण्याची मोबाईल व्हॅन तयार केले आहेत. यावरून लक्षात येत असेल की कांद्याच्या किमती घसरण्याची शक्यता आहे. सरकारच्या या निर्णयानंतर बाजारात पुढच्या महिन्यात कांद्याची स्थिती काय असू शकते? तर अभ्यासकांच्या मते जर हा कांदा बाजारात आला तर उन्हाळा आणि लाल कांद्याचे बाजारभाव कमी होणार आहेत, यात काही शंकाच नाही. मात्र लाल कांदा ज्या शेतकऱ्यांचा लवकर येईल त्यांना फक्त कांद्याचे चांगले पैसे मिळणार आहेत. मात्र लाल कांदा जे शेतकरी लवकर घेऊन येतील त्याच कांद्याचे चांगले पैसे मिळणार आहेत. बाकी नंतर सर्व शेतकऱ्यांचे निघणारे कांदे पाहिले तर देशात कांद्याचे उत्पादन होणार आहे. उत्पादन जास्त झाले म्हटल्यानंतर पुरवठा वाढेल व मागणी कमी होईल, त्यामुळे भावही कमी होणार आहे, यामध्ये काहीच शंका नाही. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाकडे लक्ष देऊन कांदा विक्री करण्यास हरकत नाही. आणि बाजारभावासंदर्भाने वेगवेगळे अपडेट्स पाहण्यासाठी या चॅनलवरील कांदा आणि इतर पिकांचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.